सगळं कळलं आणि सुप्रीम कोर्टानं त्याचं वर्णन करताना म्हटलं, it's a murder of democracy, हा लोकशाहीचा खून आहे. ही वस्तुस्थिती आहे इथली. ही स्वीडनची एक संस्था आहे, तिनं अहवाल प्रकाशित केलाय, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी. भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना ती सांगते इलेक्ट्रल ॲटोक्रसी, म्हणजे एकाधिक निर्वाचित एकाधिकारशाही या देशात यायला लागली. भारत सरकार की गॅरंटी का नाही म्हणत तुम्ही? मोदीजी की गॅरंटी हा काय प्रकार आहे? ही एकाधिकारशाही आहे, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचं, अनेकांनी बलिदान देऊन हे स्वातंत्र्य मिळवलंय, आम्हाला मतदान करून हे स्वातंत्र्य टिकवायचं आहे. सगळ्यात महत्वाची गरज आहे. ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे, सगळ्यात महत्वाचं दुसरी लढाई आहे स्वातंत्र्याची. ओमराजे निंबाळकर लढवय्या म्हणून या लढाईत सामील झालेत, लढतायत, बेभानपणे लढतायत, सामील व्हायला हवं आम्हाला, नाहीतर काही खरं नाही पुढच्या काळात. एका शेतकऱ्याच्या घरात मांजरीला 4 पिल्लं झाली आणि ती पिल्लं जन्माला आल्याबरोबर अच्छे दिन अच्छे दिन ओरडायला लागली. त्या शेतकऱ्याला पण काय कळेना, चर्चा गावभर झाली, माणसांची रांगच लागली, असली कसली पिल्लं आहेत, अच्छे दिन अच्छे दिन म्हणतायत. त्यांच्या जिल्ह्याच्या भाजपच्या नेत्याला पण कळलं, शेतकऱ्याच्या घरी मांजरीला पिल्लं झाली आणि ती जन्माला आल्यावर अच्छे दिन अच्छे दिन म्हणायला लागलीत. ते भाजपचा नेता आहे म्हटलं, मग मोदीजी आणणारच आहेत अच्छे दिन. पिल्लांना पण कळतंय. आणि तोही आला शेतकऱ्याच्या घरी, कशी पिल्लं म्हणतात अच्छे दिन अच्छे दिन. पिल्लांजवळ पोचला त्यावेळी ती पिल्लं म्हणत होती, खराब दिन बुरे दिन, खराब दिन बुरे दिन. त्या भाजपच्या नेत्याला आला राग. तो शेतकऱ्याला, काय रे तू तर सांगत होता ही पिल्लं अच्छे दिन अच्छे दिन म्हणतायत, हिथं आलो तरी खराब दिन बुरे दिन म्हणतात, काय सांगत होतास मग? तसा शेतकरी म्हणला, साहेब ही जन्माला आली त्यावेळी अच्छे दिन अच्छे दिनच म्हणत होती, पण त्यावेळी त्यांचे डोळे उघडले नव्हते. अरे गेल्या 10 वर्षाचा कारभार बघून आमचे डोळे उघडलेत का? उघडायला हवेत तर लोकशाही वाचेल. परवा भाजपचे खासदार म्हणाले, आम्हाला 400 पार का जायचंय? कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. संविधान लक्षात घ्या काय चाललंय ते. शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीच्या तिथं होतं, रस्ते उखडले गेले, खिळे ठोकले गेले, गोळीबार अश्रुधुराच्या नळकांड्या सोडल्या. हा देश कुणाचा आहे? शेतकऱ्यांचा नाही. 5000 शेतकरी मारले गेले. वारकऱ्यांवर लाठीचार्ज झाला. जालन्याला मराठा समाजानं आरक्षणासाठी आंदोलन केलं, तिथं बेभान लाठीचार्ज केला. का? कुणाचं राज्य आहे? नीट आणि आपण शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुम्हाला माहिती असेल तर सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला महाराष्ट्र धर्म दिलाय. हा महाराष्ट्र धर्म म्हणजे काय? तर राष्ट्राचं रक्षण करणं हा महाराष्ट्र धर्म आहे. मराठे पानिपतावर गेले, 1 लाख बांगडी फुटली पानिपतावर. का? त्यांनी महाराष्ट्र सांभाळावा नाही. महाराजांनी सांगितलं राष्ट्राचं रक्षण. अब्दाली महाराष्ट्रावर आक्रमण करायला येत होता नव्हे, देशावर राज्य करायचं होतं, म्हणून मराठे गेले, लढले.
पराभूत नाही झाले. मराठ्यांच्या त्या पराक्रमामुळं या देशावर परत कुठलाही परकीय आक्रमक आला नाही. याच्या उलट अवघ्या 10 वर्षात महादजी शिंदेनी दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवला आणि 35 वर्ष दिल्लीच्या तख्तावर शिवरायांचा भगवा फडकत राहिला. हा महाराष्ट्र धर्म आहे. दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा, आता राखितो नाही, तख्तावरी बैसतो महाराष्ट्र माझा. या भूमिकेनंच आम्हाला जावं लागेल. सेनापती बापट असे म्हटले होते की महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडानं चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा, महाराष्ट्राचा आधार आहे. पण महाराष्ट्रानं आज उभा राहिलाच हवं. उद्धवजी ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून उभा राहिलाच हवं. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गरज आहे. 150 वर्ष इथं इंग्रजांनी राज्य केलं, त्याच्या आधी मोगलांचं राज्य होतं. पण इंग्रजांनी असं नाही सांगितलं की आम्ही मोगलांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. त्यांनी असं नाही लिहिलं आम्ही गुजरातांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. त्यांनी असं नाही म्हटलं आम्ही तामिळींकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. त्यांनी असं लिहिलं आम्ही मराठ्यांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. देशाच्या रक्षणाची जबाबदारी आपल्यावर आहे, महाराष्ट्रावर आहे. त्यामुळे उभा राहावं लागेल, उभा राहावंच लागेल. नाहीतर उद्याची पिढी आपल्याला विचारेल, देश लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता? महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पळवले जात होते, आमच्या तरुणांचा रोजगार तिकडे नेला जात होता, तुम्ही काय करत होता? हुकुमशाही आणली जात होती, तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं, तुम्ही काय करत होता? शेतकरी आत्महत्या करत होते, तुम्ही काय करत होता? आम्हाला अभिमानानं सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही होणार नाही, कारण आम्ही ओमराजे निंबाळकरांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो, लढत होतो आम्ही. हा महाराष्ट्र आहे, आपण महाराष्ट्र म्हणून उभा राहिलं पाहिजे. देशाचं रक्षण करायची, लोकशाहीचं रक्षण करायची, संविधानाचं रक्षण करायची जबाबदारी आमच्यावर आहे. यांचे डाव चालू होतात आता. महात्मा बसवेश्वराने आम्हाला समतेचा, समानतेचा संदेश दिला. पण पूर्वी एक शोध लागला, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग आग लागते. आगीचा शोध असा लागला. आता त्यांना नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात आणि आग पेटते आणि मग त्या आगीवर आपल्याला आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. हे डाव हाणून पाडायला हवेत, हे डाव हाणूनच पाडायला हवेत, हे पहिलं लक्षात असू द्या. हा महाराष्ट्र आहे. रुमन बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला पोलादी हाताने धडका मारणारा हा महाराष्ट्र आहे. चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या पोरांच्या नंग्या ठेचणारा हा महाराष्ट्र आहे. मृत्यूच्या कराल दाढेतही बचेंगे तो और भी लढेंगे असं कडाडणारा हा महाराष्ट्र आहे. मराठा हो चढकर मारूंगा असं म्हणत उत्तरेत.